माझं नाव तुषार बाळासो वाघमारे, सहाय्यक अभियंता, आनंदनगर शाखा. आज दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी एकशे बत्तीस के व्ही जंगमवाडी येथे एलेवन के व्ही आनंदनगर फीडरचे हा पोल एक ब्रेकर जो असतो त्याचा पोल हा बायपास झाला होता. त्याच्यानंतर तो पोल ब्रेकरचा दुरुस्त केला आमच्या माणसाने आणि एजन्सीने तो दुरुस्त केला, परंतु त्यानंतर त्याच्या करंट ट्रान्सफॉर्मर सिटीही गेलेल्या आहेत. सध्या तो क करंट ट्रान्सफॉर्मर हे चेंज करण्याचं काम चालू आहे. जवळपास आता एक ते दीड तासामध्ये हे काम कंप्लीट होऊन जाईल आणि नागरिकांना लवकरात लवकर सप्लाय चालू करून देण्यात येईल. तसेच उद्या दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजीसुद्धा आपल्याला एक दोन ते अडीच तास उद्या सप्लाय बंद करावा लागणार आहे, कारण जे आपले फीडर ओव्हरलोड झालेले आहेत त्याचा आपल्याला लोडही डायव्हर्ट करायचा आहे. त्यासाठी उद्याही एक दोन ते अडीच तास सप्लाय बंद राहणार आहे. त्याच्यानंतर आपला जो काही सप्लाय आहे हा सुरळीत चालू होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो.